माझं नाव अजय आहे. मी नाशिक जिल्ह्याचा रहिवासी आहे. आज मी तुम्हाला माझ्यासोबत घडलेली एक अतिशय भयानक घटना सांगणार आहे, जी माझ्यासोबत काही महिन्यांपूर्वीच घडली होती. मी एक ड्रायव्हर आहे आणि एका कुटुंबासाठी गाडी चालवण्याचं काम करतो. सुमारे 2 महिन्यांपूर्वी असं झालं की मी फिरायला रत्नागिरीला गेलो होतो. तिथे असतानाच एके दिवशी माझ्या मालकाचा फोन आला. त्यांनी सांगितलं की त्यांना दुसऱ्या दिवशी दुपारी साताऱ्याला जायचं आहे आणि गाडी मला चालवायची आहे. त्यामुळे मला दुसऱ्या दिवशी दुपारपर्यंत त्यांच्याकडे पोहोचणं गरजेचं होतं. मी त्यांना सांगितलं, ठीक आहे, मी उद्यापर्यंत तुमच्याकडे येतो. पण त्या दिवशी ज्या कारणासाठी मी रत्नागिरीला गेलो होतो ते काम संपता संपता संध्याकाळ झाली. जिथून मला बस पकडायची होती ती जागा देखील थोडी दूर होती. मी विचार केला, बस मिळणं अवघड आहे तर ट्रेनने निघूया. पण इंटरनेटवर शोधल्यावर कळलं की त्यावेळेस कोणतीही ट्रेन उपलब्ध नव्हती. रात्रीचे सुमारे 9 वाजले होते. मग मी एका ऑटोवाल्याला विचारलं, मला सोनाळ गावाला जायचं आहे, काही बस मिळेल का? तो म्हणाला, हो, रात्री 10:15 ते 11 वाजता एक बस सुटते, ती मिळू शकते. हे ऐकून मला दिलासा मिळाला की चला, जाण्याची एक सोय तरी आहे. मी लगेच ऑटो करून बस स्थानकाकडे गेलो. सुमारे 10:15 वाजता मी बस स्थानकात पोहोचलो. बस येण्याची वाट पाहू लागलो. रात्री 11 वाजता ती बस आली. मी ड्रायव्हरला विचारलं, आपण किती वाजता पोहोचू? तो म्हणाला, सुमारे 2 वाजेपर्यंत पोहोचू. मी माझ्या एका मित्राला फोन करून सांगितलं की मी बसने येतो आहे आणि 2 वाजेपर्यंत पोहोचेन, तू मला घ्यायला ये. तो म्हणाला, ठीक आहे. सगळं व्यवस्थित चाललं होतं. रात्रीचं वातावरण थंड होतं, पण बसमध्ये बऱ्याच प्रवाशांमुळे जास्त थंडी वाटत नव्हती. सुमारे 1:30 वाजता जेव्हा मी बसस्थानकाजवळ पोहोचत होतो तेव्हा मी पुन्हा एका माझ्या मित्राला फोन केला, पण त्याने फोन उचलला नाही. बहुतेक तो गाढ झोपेत असावा. मी 2-3दा कॉल केला, पण काही प्रतिसाद नाही. थोड्याच वेळात बस स्थानकात पोहोचली. मी माझी बॅग घेतली आणि बसमधून उतरलो. बसस्थानकातून माझं घर सुमारे 7 किलोमीटर दूर होतं आणि त्यावेळेस तिकडून माझ्या घराकडे जाणारी कोणतीही सवारी मिळणं अशक्य होतं. मी पुन्हा मित्राला फोन केला, पण त्याने पुन्हा कॉल उचलला नाही. शेवटी मी विचार केला, चला पायीच निघतो. मध्ये कॉल लागला तर त्याला सांगतो, तो यायचा.
मी आधी रनिंग करत असे, पण आता खूप दिवस झाले होते म्हणून 3 किलोमीटर चालल्यावरच माझे पाय दुखायला लागले. हा जो रस्ता होता त्याच्या सुरुवातीला बाजाराचा भाग होता. बाजार बंद झाला होता, पण तिथे रात्रीसुद्धा थोडीफार हालचाल असते. पण बाजार संपल्यावरचा परिसर मात्र पूर्णपणे ओसाड आणि सुनसान होता. आणि त्यानंतर माझ्यासोबत जे घडलं ते मी स्वप्नातही विचारलं नव्हतं. बाजार पार केल्यावर माझ्या घराकडे जाण्यासाठी एक रस्ता लागतो. तो रस्ता असा होता की आजूबाजूचे लोक त्या रस्त्याने रात्री कधीच जात नाहीत. लोक म्हणतात की त्या रस्त्यावर रात्री टोना टोटका केला जातो. मीही अनेक वेळा ऐकलं होतं की त्या रस्त्यावर एक दिवा जळताना दिसतो आणि काही लोकांना तिथे एका हडळीचेही दर्शन झाल्याचं सांगितलं होतं. लोक म्हणतात की जर त्या रस्त्याने एकटं गेलं तर ती हडळ त्याच्या बाईकवर बसते किंवा थेट त्याच्या खांद्यावर. पण मी या सगळ्या गोष्टींवर कधीच विश्वास ठेवत नव्हतो, कारण माझं काम ड्रायव्हिंगचं आहे. जर मी अशा गोष्टींवर विश्वास ठेवायला लागलो तर मी रात्री कधीच गाडी चालवू शकणार नाही. जसेच मी त्या चौकात पोहोचलो, मला त्या रस्त्याच्या पुढे सुमारे 400 मीटर अंतरावर एक बाई बसलेली दिसली. इतक्या रात्री एका बाईला रस्त्यावर बसलेला पाहून मी एकदम थांबलो, पण घराकडे जाण्यासाठी दुसरा कोणताही रस्ता नव्हता. त्यामुळे मी कसाबसा धीर करून पुढे चालू लागलो. मी विचार केला, बाजूने हळूहळू पुढे निघून जातो. पण जसजसं मी त्या बाईजवळ पोहोचत होतो तसतसं ती मला अधिक स्पष्ट दिसू लागली. मी पाहिलं की ती फक्त तिथे बसलेली नव्हती, तर बसल्या बसल्या आपलं डोकं हलवत होती. माझ्या अंगात भीतीने थरथर सुरू झाली होती आणि तेव्हाच कुठून तरी एका गाडीची लाईट माझ्या डोळ्यात पडली आणि ती बाई एकदम तिथून गायब झाली. मला वाटलं कदाचित झुडपांमध्ये गेली असेल. हा माझ्यासाठी योग्य क्षण होता. मी धावायला सुरुवात केली. मी फक्त त्या मनहूस रस्त्याचा शेवट गाठू इच्छित होतो, पण थोडं पुढे गेल्यावर मला असं जाणवलं की जणू कोणी माझ्या मागे चालत आहे. मी वळून पाहिलं, पण मागे कोणीच नव्हतं. रस्ता अंधारात बुडाला होता. जसं मी काही पावलं पुढे गेलो तसं अचानक एक बाई झाडांच्या मागून बाहेर आली आणि माझ्यासमोर रस्त्याच्या मधोमध उभी राहिली. तिने लाल रंगाची साडी घातली होती, पण तिच्या चेहऱ्यावर ना डोळे होते, ना तोंड आणि ना कान. तिला पाहताच माझ्या तोंडून जोरात किंकाळी फुटली आणि माझ्या किंचाळताच ती उडी मारून थेट माझ्यावर आली. तिने माझे केस पकडले आणि मला चापट मारू लागली. ती मला सतत थापडा मारत होती, थांबत नव्हती. मी रडत होतो, विनवणी करत होतो, पण तिने माझे केस सोडले नाहीत.
ती माझ्या केसांना एवढं ओढत होती की माझ्या डोक्यातून रक्त वाहू लागलं होतं. मी कसंबसं स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करत होतो. माझी बॅग, बूट सगळं खाली पडून गेलं, पण जीवाच्या आकांताने मी पुढे धावू लागलो. ती माझ्या मागेच येत होती, पण एका ठिकाणी पोहोचल्यावर ती अचानक थांबली आणि झुडपांमध्ये नाहीशी झाली. मी जिथं उभा होतो तिथे एक मंदिर होतं. कदाचित त्या मंदिरामुळेच ती तिथे येऊ शकली नाही. मी पूर्णपणे हादरलो होतो, भांबावलो होतो. माझं लक्षच नव्हतं की माझा फोन खूप वेळापासून वाजत होता. मी फोन पाहिला, तो माझ्या मित्राचा कॉल होता. मी कसंबसं लोकेशन शेअर केला आणि म्हणालो, भाऊ मला घ्यायला ये. थोड्याच वेळात तो मला घ्यायला आला. तोपर्यंत मी मंदिरासमोरच बसलो होतो. घरी पोहोचल्यावर मी सगळी गोष्ट घरच्यांना सांगितली. घरच्यांनी लगेच पोलिसात तक्रार केली. पोलीस आले. त्यांनी मला चौकशीसाठी विचारलं. त्यांना वाटत होतं की माझं कोणासोबत भांडण झालं आहे आणि मी फक्त काहीतरी बनावट गोष्ट सांगतो आहे. नंतर माझे घरचे मला एका बाबांकडे घेऊन गेले. बाबांनी सांगितलं, तो प्रत्यक्षात एका मुलीचा आत्मा होता. तिचा या रस्त्यावर खून झाला होता आणि ती तिथून जाणाऱ्या लोकांवर असेच हल्ले करते. बाबांनी मला इशारा दिला, आता कधीही त्या रस्त्याने रात्री एकट्याने जाऊ नकोस. यानंतर काही दिवसांनी माझी तब्येत खूप बिघडली. मी गाडीही चालवू शकलो नाही, पण आता मी पूर्णपणे बरा आहे. माझं नाव सुजल आहे. मी लातूरचा रहिवासी आहे. आज मी तुम्हाला माझ्या आईच्या एका मैत्रिणीसोबत घडलेली एक सत्य घटना सांगणार आहे. माझ्या आईची एक मैत्रीण आहे, तिचं नाव आहे शिखा. ही घटना अनेक वर्षापूर्वीची आहे, जेव्हा शिखाचं नुकतेच लग्न झालं होतं. लग्नाच्या दिवशीच जेव्हा शिखा आपल्या नवऱ्यासोबत कारने सासरी जात होती, तेव्हा रस्त्यातच तिला बाथरूमला जायचं होतं. मग तिने नवऱ्याला सांगितलं, थोड्या वेळासाठी गाडी थांबवा. पण बाकीचे मात्र सांगत होते की नवरीने अशा वेळी कुठेही जाऊ नये. पण शिखाची सुद्धा मजबुरी होती. त्यांनी रस्त्याच्या कडेला गाडी थांबवली. ज्या ठिकाणी गाडी उभी होती तिथे एक मोठं वडाचं झाड होतं. शिखा खाली उतरली आणि त्या वडाच्या झाडाखाली गेली. ती तिथंच बाथरूम करून परत कारमध्ये आली. त्यावेळेस ती अगदी ठीक होती, पण सासरी पोहोचेपर्यंत तिची तब्येत अचानक खूप बिघडली. तिचे डोळे पूर्णपणे वर गेलेले होते आणि ती एका पुरुषासारखी जाड आवाजात काहीतरी बोलत होती. सासरच्या लोकांनी तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला तर ती जोरजोरात हसायला लागली. सासरचे समजले हे काहीतरी वेगळंच आहे. त्यांनी लगेच शिखाच्या घरच्यांना फोन करून सगळं सांगितलं.
शिखाचे वडील माझ्या आजोबांशी बोलले. माझे आजोबा एक मोठे तांत्रिक होते. लोक दूरदूरून त्यांच्याकडे आपापल्या समस्या घेऊन येत असत. त्यावेळी जेव्हा शिखाच्या वडिलांनी माझ्या आजोबांना फोन केला तेव्हा रात्रीचा 1:15 वाजला होता. नानाजींनी हे सगळं ऐकताच सांगितलं, तिला लगेच माझ्याकडे घेऊन या. पण शिखा त्यांच्याकडे जाण्यास तयार नव्हती. कसंबसं तिला उचलून तिचे सासरचे लोक तिला माझ्या आजोबांकडे घेऊन आले. पण आजोबांकडे घरी पोहोचल्यावरही ती घराच्या दारातून आत येईना. आजोबांनी मंत्र वाचून कसंबसं तिला घरात आणलं. हे सगळ्यांना स्पष्ट होतं की शिखावर काहीतरी आलं आहे, पण हे काय आहे आणि कुठून आलं आहे हे कोणाला समजत नव्हतं. मग आजोबांनी रात्री चौकी बसवली आणि हवनाचं आयोजन केलं. हवन सुरू झालं आणि काहीच मंत्र वाचल्यावर शिखा एका पुरुषाच्या आवाजात बोलू लागली, मी एक ब्रह्मराक्षस आहे. मी त्या वडाच्या झाडावर राहतो. आता मी हिला माझ्यासोबत घेऊन जाणार आहे. प्रत्यक्षात जेव्हा शिखा त्या झाडाखाली गेली होती तेव्हा ती नववधूच्या पोशाखात होती. तिला पाहून त्या ब्रह्मराक्षसाची नीती बिघडली होती. मग नानाजींनी आपल्या मंत्रांनी आणि शांतपणे बोलून त्याला समजावलं, ही मुलगी अनोळखी आहे, तिला काहीच माहिती नव्हतं. अवधानाने तिच्याकडून चूक झाली असेल तर तिला माफ कर. शेवटी तो ब्रह्मराक्षस शांत झाला आणि निघून गेला. दुसऱ्या दिवशी शिखाची तब्येत पूर्णपणे सुधारली. माझं नाव सोनम आहे. मी सोलापूरची रहिवासी आहे. आज मी तुम्हाला माझ्याच आयुष्यात घडलेली एक घटना सांगणार आहे. ही सुमारे 10 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. तेव्हा मी 9वी शिकत होते. आमचा वर्ग पहिल्या मजल्यावर होता. एके दिवशी आमच्या शिक्षिकेनं मला सांगितलं, वरच्या स्टोअररूममधून एक खुर्ची घेऊन ये. मी एकटीच वर गेले. तो स्टोअररूम चौथ्या मजल्यावर होता आणि तिथं क्वचितच कोणी जात असे. मी खुर्ची घेतली आणि खाली यायला निघाले. तेव्हा नजरेच्या कोपऱ्यातून पाहिलं, त्या खोलीत कोणीतरी उभा आहे. मी वळून पाहिलं, एक माणूस चादर वळून माझ्याकडे पाठ करून उभा होता. तो आमच्या शाळेचा वाटत नव्हता. मी विचारलं, आपण कोण? माझा आवाज ऐकताच तो वळला आणि त्याचा चेहरा मी पाहिला. पूर्ण जळालेला, विकृत, भयानक. मी जागेवरच बेशुद्ध पडले. शुद्धीवर आले तेव्हा पाहिलं, सगळ्या शिक्षिका आणि विद्यार्थी माझ्या भोवती उभे होते. शाळेने आधीच माझ्या आईवडिलांना फोन केला होता. थोड्याच वेळात आईवडील आले आणि मला घरी घेऊन गेले. पण त्या दिवसानंतर माझं वागणं अगदी विचित्र झालं. मी सतत एकटी बसून लोकांकडे एकटक पाहत राहायचे. तब्येतही सतत बिघडलेली असे. कोणी माझ्याशी बोलण्याचा प्रयत्न केला की मी रागाने म्हणायचे, तुला मारून टाकेन.
मग आई वडिलांनी मला एका मौलवीकडे नेलं. मौलवींनी एका बाटलीत पाणी वाचून दिलं, पण त्यानंतरही काही फरक पडला नाही. मग एका दिवशी माझ्या आईने आजीला फोन केला आणि सगळं सांगितलं. त्या म्हणाल्या, हिला इथे आमच्या गावात घेऊन ये. दुसऱ्याच दिवशी आम्ही गावाकडे जाण्यासाठी बसस्थानकात पोहोचलो. तेव्हा मी पाहिलं, एका झाडावर तोच माणूस बसला होता ज्याला मी शाळेच्या स्टोअरमध्ये पाहिलं होतं. तो मला हातवारे करून बोलावत होता. त्याला पाहताच मी पुन्हा बेशुद्ध पडले. आईनं कसंबसं त्या मौलवीचं वाचलेलं पाणी माझ्यावर शिंपडलं. मग मला थोडी शुद्ध आली. आम्ही गावात नानाजींच्या घरी पोहोचलो, पण तिथं पोहोचल्यावरही माझी तब्येत सुधारली नाही. आंघोळ करताना माझ्या हातांवर आणि पायांवर ओरखड्यांचे निशाण पडू लागले. रात्री मी नाना नानीसोबतच झोपत असे आणि एक रात्री अचानक माझी झोप उडाली. डोळे उघडले आणि खिडकीच्या बाहेर पाहिलं तर रस्त्यांवरील दिव्यावर तोच माणूस बसलेला होता ज्याचा चेहरा मी त्या दिवशी पाहिला होता. जेव्हा जेव्हा तो माणूस मला दिसायचा तेव्हा तो नेहमी घराच्या बाहेरच दिसायचा. तो कधीही आमच्या घरात यायचा नाही, कारण माझ्या आजोळीचं घर किलांनी लोखंडी खिळ्यांनी बांधलेलं होतं. एके दिवशी आजी मला एका मौलवीकडे घेऊन गेली. मी मौलवीच्या समोर गेल्यावर त्यांनी मला पाहता सांगितलं, हिच्यावर एका वाईट जिन्नाचा साया आहे. मग मौलवींनी आम्हाला काही वस्तू आणायला सांगितलं आणि 2 बाटल्या पाण्याचा दम धरून दिलं. एक बाटलीचं पाणी मला प्यायला सांगितलं आणि दुसरं पाणी अंगावर ओतून आंघोळ करायला सांगितलं. मौलवींनी मला दर रात्री एक दिवा लावायला सांगितलं आणि तो दिवा विझेपर्यंत त्याच्याकडे बघत बसायला सांगितलं. असं सगळं जवळजवळ एक महिना सांगितलं. मग एका महिन्यानंतर आम्ही पुन्हा मौलवीकडे गेलो. तेव्हा त्यांनी सांगितलं, लाल रंगाचा एक कपडा शिवून माप न घेता या मुलीला घालून द्या आणि रात्री बरोबर 12 वाजता तो कापड काढून एखाद्या सुनसान जागी नेऊन पुरून टाका, पण परतताना मागे वळून पाहायचं नाही. आम्ही तसंच केलं. मी ते कपडं घातलं आणि नंतर ते कपडे चेंज करून पुरायला गेलो. हे सगळं झाल्यानंतर जेव्हा आम्ही पुन्हा मौलवीकडे गेलो तेव्हा त्यांनी सांगितलं, आता सगळं ठीक आहे. माझं नाव अविराज आहे. मी सातारा जिल्ह्यातल्या हिवरखेड गावाचा रहिवासी आहे. आज मी तुम्हाला एक खरी घटना सांगणार आहे जी माझ्या वडिलांबरोबर 1995 साली घडली होती. त्यावेळी थंड हिवाळ्याचा मोसम होता. माझे पप्पा आणि त्यांचे एक मित्र शहरातून रात्री सुमारे 2च्या सुमारास गाडीने घरी परत येत होते. रस्ता पूर्ण निर्जन आणि अंधारात बुडालेला होता. गाड्यांमध्ये फक्त त्यांचीच कार होती. संपूर्ण रस्त्यावर एकही दुसऱ्या गाडीचा किंवा माणसाचा पत्ता नव्हता. अचानक पप्पांनी पाहिलं, त्यांच्या कारच्या सुमारे 100 मीटर पुढे कोणीतरी रस्त्याच्या कडेला चालत होतं.
पप्पांनी आपल्या मित्राला म्हटलं, इतक्या रात्री कोण इथे चालतंय रे? रात्रीचा वेळ होता आणि आजूबाजूला घनदाट अंधार होता, म्हणून नीट काही दिसत नव्हतं. मग पप्पाच्या मित्राने सांगितलं, मला वाटतं ती एखादी बाई आहे. पण काही क्षणातच पप्पा आणि त्यांना एकदम विचित्र नकारात्मक ऊर्जा जाणवू लागली. एक थंडगार अंगावर काटा आणणारी भावना. काही सेकंदानंतर त्यांची कार त्या बाईजवळ पोहोचली आणि त्यांनी मागे वळून पाहिलं आणि त्या क्षणी दोघांच्या अंगावर भयाचा थरकाप बसला. ती खरंच एक बाईच होती. तिचं शरीर, कपडे सगळे एका बाईसारखं दिसत होतं, पण तिचं डोकंच नव्हतं. रस्त्यावर फक्त तिचं धड चालत होतं. हे पाहताच पप्पा आणि त्यांचे मित्र घाबरून थरथर कापू लागले. पप्पांनी लगेच ओरडत म्हटलं, मागे वळून बघू नकोस, गाडी फुल स्पीडने सोड. त्यांनी गाडी जोरात पुढे घेतली, पण त्याच क्षणी मागून धाड असा आवाज झाला, जणू काही मोठा बांब फुटला. तरीही त्यांनी थांबण्याचं धाडस केलं नाही. दोघंही कसेबसे घरी पोहोचले. पण घरी येताच पप्पांना तीव्र ताप आला. दुसऱ्या दिवशी त्यांनी ही गोष्ट माझ्या आजोबांना सांगितली. आजोबांनी त्यांना रागावून म्हटलं, इतक्या रात्री परत यायचं काय कारण होतं? सकाळी आलात तरी झालं असतं. मग आजोबा म्हणाले, बरं झालं तुम्ही मागे वळून पाहिलं नाही, नाहीतर ती जी काही गोष्ट होती ती तुमच्या घरापर्यंत मागे आली असती. मित्रांनो, या घटनेला आज 30 वर्ष झाली आहेत, पण आजही माझ्या पप्पांना ती रात्र अगदी स्पष्ट आठवते. ते आजही ही कथा आमच्या कुटुंबियांना आणि नातेवाईकांना सांगत राहतात.